हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला, लय दिवस झाले गॅस पुढं बसलेला स्वयंपाकाचा व्हिडिओ नाही टाकलेला. आज आहे ना म्हणलं सकाळी सकाळी स्वयंपाक करत होते, चला टाकावं छोटासा एक व्हिडिओ. आणि गुड मॉर्निंग बरं का सगळ्यांना. लय सकाळी सकाळी स्वयंपाक बनवून राहिली मी. म्हणलं आज अशी मस्तपैकी चरचरीत आहे ना मटकीची रेसिपी टाकावा. चला, कांदा आधीच टाकला होता बरं का मी परतायला, कारण कांदा परतायचं म्हटलं का लय वेळ लागतो बरं का. गरम मसाला, लाल मसाला, जिरे संपलेले ते जिरे आहे तेवढेच टाकते. सकाळी सकाळी घरात शांतता वातावरण असतं बरं का, पण होतं काय, रेसिपीचे व्हिडिओ टाकायचं म्हणलं का लय डोकं उठत आहेत लोकांचे. पण काय जसं पद्धतीने आपल्याला व्हिडिओ टाकता येतील तशा पद्धतीने टाकायचे. ज्याला आवडतील त्याला आवडतील, ज्याला नाही आवडणार ते गेले भोसाड्यात. असं मटकीचा रस आहे ना हॉटेलमध्ये काय काय ठिकाणी ना वडापाव खायला गेलं का तेव्हा देतात बरं का. मी लसूण टाकला, टमाटे टाकला, कोथिंबीर टाकली, कांदा टाकला, ते परतल्यानंतर लाल मिरची ते टाकायचं. आणि मटकी उकडून घेतलेली बरं का. अशी भाजी ना माझ्या हातची वैष्णवला लय आवडते. सकाळी सकाळी इतकं काम असतं ना, त्याच्यामुळे व्हिडिओच्या नादी लागायला आवडत नाही बरं का. लय काम रेंगळतं नाही तर. तेल टाकलं होतं कांदा परतायला, पण थोडंसं काढून टाका म्हणलं वरती. अजून चपात्या व्हायच्या, धुणं, भांडे, फरच्या, पाणी. लय बी नाही जाळायचं बरं का असं कांदा ते असं करपट लागत मग. आणि मटकी अशी मस्तपैकी त्यांनी ना रात्री बाजारातून आणली होती, मोड आलेली मटकी मस्त.
त्यांच्या तिघांपुरतीच करणार आहे, मला काय आज उपवास आहे. उपवासाच्या दिवशी जानूबाईची लय मजा येते. आज कोणचा वार आहे, आज कोणचा वार आहे, मग आज शाबू करायचा. शाबू आहे ना मला आवडत नाही बरं का खायला, पण जानूमुळं टाकावं लागतो. उपवासाच्या निमित्ताने का व्हायना लेकरू खातं थोडंफार. आणि अशी मटकी मोड आलेली मटकी करायचं म्हणलं ना तर अशी पातळच धरायची बरं का. पातळ धरली का मग ती चांगली लागते खायला. आणि कस्तुरी मेथी आणली ती मॉलमधून राहत्यावरून एकदा, ती काही संपता संपा नाही. नसली कोथिंबीर ना तर कस्तुरी मेथी जरी टाकली ना तरी लई भाजीला असं भारी सेंट येतो. आता ही कशी टाकते आणि कशी नाही मला नाही माहिती बरं का, पण मी ना भाजी टाकल्यानंतर अशी वरून टाकून देत असते. ती उकळली ना रशामध्ये एवढा भारी वास येतो ना, लय भारी वास येतो. कुठल्या बी कॅरी बॅगला आहे ना असं तोंड मुडपून असं जर ठेवलं ना त्याच्यामध्ये काही किडे कुडे घुसत नाही बरं का. म्हणून मला लई सवय असं उरलेलं सामान असलं का रबलाचा पुडा आणलेला आहे द्यायची त्याला रबला लावून. मटकी काही जास्त शिजवायची गरज नसती, आधी उकडून घेतलेली असती, त्याच्यामुळं तिला फक्त थोडीशी काच ते मटेरियल टाकलेलं असतं का ते उकळण्यापुरतं फक्त आहे ना उकळी येऊन द्यायची. आता मटकी टाकलेली आहे, आता चंपांत्या करायच्या. व्हिडिओ लय मोठा झाला ना कुणी बघत नाही बरं का, आणि लय मोठा झाला ना आपलं पण नेट जास्त जातं व्हिडिओ डाउनलोड व्हायला, त्यामुळे मी मोठे मोठे व्हिडिओ टाकायला नकोच वाटते बरं का. तीनशेच्या पुढं रिचार्ज गेलाय, वरून लय परत नेट संपलं की परत एकोणसत्तर रुपयाचा नेटचा बॅलन्स मारावा लागतो, लय अवघड आहे.
महागाई तर कुठालची कुठे गेली बाबा, गरिबांनी जगायचे दिवसच नाही राहिले असं झालंय पा. एवढं एवढं काय आणायचं म्हणलं, एवढं एवढं किराणा पंधरा दिवसाचं आणायचं म्हणलं की सोळाशे सतराशे रुपये नीट लागत येतं. दोन्हीकडचं गॅस चालू केलं काय रेग्युलेटरचा वास आवाज काय येतो तेच कळत नाही मला तर. वैष्णवा, वैष्णवला जावं लागतं. आता किती वाजले? पावणे आठ. वैष्णव जातो साडेआठला उठतो, पावणे नऊ पर्यंत आवरतो आणि त्याचं त्याचं आवरून जातो. तोपर्यंत झालेला स्वयंपाक फॅन खाली गार करून मग त्याचा डबा भरावा लागतो. हे कुपनाच्या गव्हाचं पीठ आहे, थोडं जरी त्याला पातळ केलं का मग सैल होतं, थोडं घट्ट केलं का चपातीच लाटता येत नाही, एवढं मनगट दुकान पार असं चपाती ना लाटायला जोर देऊ देऊ लाटावं लागत. थोडंच पीठ मळलं म्हणलं जानू वैष्णव पुरतं तेवढं, त्यांचे पप्पा आले का गरम गरम भाकर करून द्यावं असं वाटलं. चपाती टाकताना कधी पण आहे ना गरम तव्यावर टाकायची, गरम गरम मध्येच आहे ना चपाती भाजायची बरं का, फुगती. नाहीतर कोणा कोणा बायांना काही सवय असती एकदम स्लो गॅस करतात आणि मग चपाती भाजतात. मग तशा स्लो गॅसवर केलेल्या चपात्या आहे ना एकदम अशा कडक कडक होत्यात आणि त्या फुगत पण नाही आणि नरम पण राहत नाही. तर गॅस म्हणजे तवा तापेल नाही बरं का. पहिली चपाती कधीच फुगत नाही माझी तर. मला चपात्या आणि भाकरी करायचं काय अवघड जात नाही बरं का, पण पुरणपोळ्या करायचं म्हणलं का लय अवघड जातं. त्यामुळं सणाला आहे ना लय वैताग येतो. पण पुरणपोळ्या एकच नंबर होत्यात माझ्या हाताने, असं फुटणार नाही, सगळीकडून टूम फुगणार.
एकदम अशा मऊ. कणिक भिजवताना आहे ना त्याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं ना, असं चांगली कणिक भिजली ना ती पोळी कधीच फुटणार नाही आणि एकदम अशी मऊ लुसलुशीत राहते. कुकणाच्या गव्हाच्या चपात्या लवकर आहे ना भाजल्याच जात नाही बरं का, पण काही विशेष असेल ते असू, लय भाजायला वेळ लागतो. तसं आपलं गावरान गव्हाची चपाती ना खालची लाटूस तर वरची चपाती भाजून होती. स्वयंपाक करणं बी अंगात कला असते बरं का. काय काय बायांची चपाती आहे ना असले भारताचे नकाशे, जपानचे नकाशे, पाकिस्तानचे नकाशे, वाकड्यान तिकड्यान. मी म्हणते बाईच्या जन्माला आल्यानंतर थोडीशी घरकामाची कला अंगात बाळगल्यानंतर काय फरक पडतो बरं. हे वाकड्यान तिकड्यान लहान पोरीसारख्या चपात्या असतात. मी लय बायांच्या लय ठिकाणी बघितलं बरं का, मला लय आश्चर्य वाटत. मी तर तिसरीपासून भाकरी चपात्या करायला शिकलेले आहे बाबा. त्याच्यामुळं स्वयंपाकात घरकामात एकदम परफेक्ट. मनापासून काम जर केलं ना तर काही बिघडत नसतं. पण काय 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 बाया अशा जीवावर आल्यावानी करतात ना, त्याच्यामुळं त्यांचे असं स्वयंपाक बिघडते आणि आम्हाला हे नाही जमत, आम्हाला ते नाही जमत, असं नसतं काही. मनापासून जर केलं ना सगळं जमतं.
लग्न झाल्यानंतर मला घरकाम येत असं असं ह्या गोष्टीवर बऱ्याच जणांचा विश्वास बसत नव्हता बरं का. असंच एका ठिकाणी मी ना काहीतरी आणायला गेलते, अक्षरशः त्या बायांनी ना दोघी जावांनी माझ्याकडून आहे ना चपात्या लाटून बघितल्या होत्या की खरंच येत्या का नाही म्हणून. म्हणजे सगळ्याला वाटत ना एका हाताने स्वयंपाक नसन जमत, साडी सुद्धा कोणा कोणाला वाटतं साडी सुद्धा नाही घालता येत काही, कोण नेसून देतं का काय, पण तसं काही नाही, मला सगळं घरातलं काम येतं. सकाळची शाळा झाली ना, जानू शाळेतून येईपर्यंत घरातलं सगळं काम आवरून ठेवावं लागतं. नाही तर मग आपण जर बाहेर धुणं भांड्याला पुसलं ना, पोरगी उन्हातच खेळते, ऐकतच नाही, अजिबात ऐकत नाही. ऊन तर असं बेकार पडतंय ना, घरात दम निघत नाही. स्वयंपाक आणि धुणं झालं का सगळं काम झाल्यासारखं वाटतं बरं का. बाकीचे किरकोळ काम आहे ना माणूस पाच दहा मिनिटात उरकून घेतं, पण स्वयंपाक आणि धुण्याला लय वेळ लागतो. आमच्या इथं तर धुणं रोजचं बादली दीड बादली धुणं असं भिजवल्यानंतर बादली दीड बादली धुणं निघत बाई. कपडे कामाचे वेगळे, घरी आल्यानंतर घालायचे कपडे वेगळे, असं धुणं पडतं ना, लय धुणं पडतं. पर चला आता मी ना व्हिडिओ बंद करते, लय मोठा झाला असं.
आणि चला आता आपली मटकी झालेली आहे बरं का. थांबा मी तुम्हाला आहे ना पळीने हटून दाखवते. आणि चपात्या पण आहे ना होऊ राहिल्या बरं का, म्हणजे अजून दोन तीन राहिले तर बरं चला. आणि ना काही बायांना वाटतं बरं का मला स्वयंपाक येत नाही, स्वयंपाक जमत नाही, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा मला एक हाताने व्यवस्थित स्वयंपाक येतो की नाही येतो. बाय सगळ्यांना.